नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आरक्षण लागू झालं आणि जे व्हायला न पाहिजे या गोष्टी घडायला लागल्या. कालच बीडमध्ये एक पोस्टर फाडण्यावरून मराठा आणि ओबीसी समाज आमने सामने आला, त्यांच्यामध्ये राडा झाला. पोलिसांनी वेळी दखल घेतल्यामुळं पुढचा अनर्थ टळला. चला पाहूया स्पेशल रिपोर्ट.
एकच पर्व, एकच पर्व. ओबीसी वाला अन्याय थांबलाच पाहिजे.
थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
ओबीसी वाला अन्याय.
आज माजलगाव तालुक्यामध्ये भोगलवाडी फाटा येथे संत भगवान बाबा राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा बॅनर असलेला इथं फाडण्यात आलेला आहे आणि काही समाजकंटकांनी तो बॅनर फाडून इथे मनोज जरांगे पाटलांचं बॅनर लावलेला आहे. कारण की उद्या उद्याच्याला आज याच गावामध्ये प्राध्यापक संघर्ष योद्धे लक्ष्मण हाके साहेब यांची भोगलवाडी पंचक्रोशीतील आणि धारूर तालुक्यातील लोकांनी सभा ठेवली होती. त्या सभेचा द्वेष मनात धरून काही समाजकंटकांनी रात्री इथं बॅनर फाडला. त्यांचा आम्ही सर्व ओबीसी बांधवातर्फे जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी समस्त ओबीसी समाजातर्फे आमची मागणी आहे. एक एक ओबीसी, एक ओबीसी, नवे पर्व, नवे पर्व, नवे पर्व,
लाख ओबीसी, लाख ओबीसी, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
समाजकंटकावर गुन्हा दाखल, समाजकंटकावर गुन्हा दाखल.